सर्वात आधी तुम्ही या स्नॅक्सचा आवाज ऐका, किती कुरकुरीत तयार झाले आहे, तसेच चवीलाही खूप छान चटपटीत तयार होतात. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. घरामध्ये लहान मुलं असो अथवा मोठी मुलं असो, त्यांना नेहमीच काही ना काही वेगवेगळं खायला हवं असतं. आजकाल सर्रास बाहेरून वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्सचे पॅकेट्स आणले जातात. त्यापेक्षा तुम्ही हे घरातील उपलब्ध साहित्यात गव्हाच्या पिठापासून स्नॅक्स बनवू शकतात. अतिशय चविष्ट होतो. त्याचबरोबर दोन महिने तुम्ही हे स्टोअर करून ठेवले तरी असेच कुरकुरीत राहतात. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे स्वच्छ धुतलेले चार टोमॅटो घेतले आहे. रफली हे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून याची बारीक पेस्ट बनवायची आहे. पाणी न टाकता आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे, लक्षात असू द्या. आता ही जी केलेली प्युरी आहे ही आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायची आहे. यामध्ये थोड्याफार बिया राहून जातात, त्या काढून टाकणं खूप गरजेचं आहे. तर ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, व्यवस्थित गाळून घ्या. आता या टोमॅटोच्या प्युरेमध्ये आपल्याला साधारण एक चमचा इतकं मीठ टाकायचं आहे. आपण नंतरही चाट मसाले भरपूर वापरणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा क्रश केलेली काळी मिरी पावडर टाकायची आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे. हे मसाले यामध्ये आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग आवश्यकतेनुसार यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. सुरुवातीला मी एक कप इतकं पीठ टाकलं आहे, आवश्यकतेनुसार मी अजून यामध्ये वाढवणार आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा या ठिकाणी दुसरा कपही मी गव्हाचा पिठाचा वापरला आहे. एकूण म्हणाल तर दोन कप या ठिकाणी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. गव्हाचं पीठ हे टोमॅटोच्या साईजनुसार थोडंफार कमी जास्त लागू शकतं. घट्टसर अशी कणिक मळली गेली आहे. आता अर्धा चमचा तेल टाकायचं आणि पुन्हा याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी आपण हे रेस्ट करायला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत एक चटपटीत मसाला बनवणार आहोत. त्यासाठी बाउलमध्ये एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर घ्यायची आहे, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर पाव चमचा काळं मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मी रेग्युलर मीठ टाकलं आहे, साधारण एक पाव चमचा इतकं घेतलं आहे आणि एक चमचा आमचूर पावडर. त्याचबरोबर पूर्ण एक पॅकेट मी इथे मॅगी मसाल्याचा वापरलेला आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा टाकून बघा, त्यामुळे या नाचोसला अप्रतिम चव येते. मसाला आपला रेडी झाला आहे. आता आपण नाचोस तयार करायला घेणार आहोत. तर ही कणिकसुद्धा दहा मिनिटात चांगली मुरते. पुन्हा एखाद्या मिनिटासाठी हिला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि यातला एक मोठा गोळा काढायचा. आता मी इथे गॅसच्या ओट्यावरच याची पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तर मी गॅसचा ओटा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तुम्ही पोळपाटावर सुद्धा लाटू शकतात. आता गव्हाचं पीठ लावून याला अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे महत्त्वाची स्टेप आहे, ही पोळी अगदी पातळ लाटायची, म्हणजे ही तळताना फुगत नाही.
आणि काट्या चमच्याने हिला भरपूर असे होल आपल्याला करून घ्यायचे आहे. यामुळे सुद्धा हे जे नाचोज आहेत ते अगदी कुरकुरीत व्हायला मदत होते, ते पुरीसारखे फुगत नाही. बाजूच्या कडा मी याच्या काढून टाकल्या आहे आणि याच्या अशा लांब लांब पट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. कितपत छोटे मोठे नाचोज करायचे आहेत त्यानुसार तुम्ही या कट करू शकतात. आता ह्या एकावर एक ठेवायच्या आहे आणि ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला यांना कट करून घ्यायचं आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही घरच्या घरी असे नाचोज तयार करून ठेवू शकतात. आयत्या वेळी हवे तेव्हा तुम्ही ते त्यांना खायला देऊ शकतात. आणि आता ट्रायंगल शेपमध्ये आपण हे कट करून घेऊयात. मी इथे पिझ्झा कटरने कट केले आहे, तुम्ही चाकूचा वापर केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे सर्व नाचोज आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. शक्यतो एकसारखे येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक नाचोज तयार केला की दुसऱ्या पट्टीवर तो ठेवायचा. हे बघा अशा प्रकारे, आणि याला एकसारखं कट करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी सर्व कट करून तयार करून घेणार आहे. आणि हे एकावर एक ठेवले तरी एकमेकांना चिटकत नाही. आणि इथे मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण थोडेसे हे नाचोस टाकायचे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी ही हाय ठेवली होती, आता टाकल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. यांना चांगला गोल्डन रंग आला की मग हे तेलामधून काढून घ्यायचे, नाहीतर मग हे नरम पडतात. त्यामुळे व्यवस्थित तळून घेणं खूप गरजेचं आहे. आणि गरम असतानाच तयार केलेला मसाला आपल्याला थोडा थोडा यावर टाकत जायचा आहे आणि याला मिक्स करत जायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व नाचोज आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. फक्त काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, जसं की पातळ पोळी लाटायची, काट्याने याला असे क होल करून घ्यायचे आहे आणि गरम असतानाच मसाला यावर टाकायचा, म्हणजे तो आतमध्येपर्यंत मुरतो. तुम्हीसुद्धा करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.